तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, royal Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज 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 आपण पाहणार आहोत की royal Sheti हवामान अंदाजामध्ये सुद्धा आपलं स्वागत आहे शेतकरी बंधूंनो. तर आजचा जो काय हवामान अंदाज आहे तर तो हवामान अंदाज आपण सांगणार आहोत. आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस, तर आजपासूनचा विशेष करून संपूर्ण महाराष्ट्रासाठी हवामान अंदाज देत आहे. आजचा हवामान अंदाज आहे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि हे क्षेत्र क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तर दिनांक एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस व पंचवीस सप्टेंबरला भाग बदलत मेघगर्जनेसह पाऊस राहील व त्याची व्याप्ती वाढून सव्वीस तारखेला, पंचवीस तारखेला, अठ्ठावीस तारखेला त्याची व्याप्ती वाढून राज्यात बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे व काही ठिकाणी जोरदार मुसळधारसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. ठराविक अंतराने मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. वरील जे काही मी जिल्हे सांगितले आहेत तर त्या विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. राज्यात तीन ऑक्टोबरपर्यंत <clears throat> वातावरण सक्रिय राहण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळं हा परतीचा पाऊस नाही आहे, कमी दाबाच्या प्रभावामुळे हा पाऊस राहील. मान्सूनचा परतीचा प्रवास हा मान्सूनचा परतीचा प्रवास हा ह्या कमी दाबाचं क्षेत्र ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस मान्सूनचा परतीचा प्रवास हा चालू होईल. तर आज दिनांक एकवीस सप्टेंबरला आज आपण पाहणार आहोत की एकवीस सप्टेंबरला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, महाराष्ट्रामधल्या, मराठवाड्यामधल्या असतील किंवा विदर्भामधले किंवा पश्चिम महाराष्ट्रामधले. तर त्याच्यामध्ये आज एकवीस सप्टेंबर आहे, तर एकवीस सप्टेंबरला भाग बदलत भाग भाग बदलत पाऊस पडणारे जिल्ह्यांची नावे आपण पाहणार आहोत. तर भाग बदलत पाऊस पडणारे जिल्ह्यांची जिल्हे असे आहेत की सोलापूर, सोलापूरला सुद्धा आज भाग बदलत पाऊस पडणार आहे. धाराशिवला सुद्धा आज भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, कोल्हापूर, वाशिम हे जे काही मी तुम्हाला जिल्ह्याचे नावं सांगितले आहेत तर हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये आज एकवीस तारखेला दुपारनंतर भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. <clears throat> हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे आणि याच्यानुसार आपल्या कामाचं नियोजन करावं. त्याच्यानंतर तुरळक ठिकाणी पाऊस असणारे जिल्हे कोणते आज एकवीस तारखेच्या याच्यामध्ये, आज तारखेला दुपारनंतर बरं. तर नाशिकला सुद्धा तुरळक ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर जळगावला सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मालेगाव, बुलढाणा ह्या दोन जिल्ह्यांना सुद्धा आज तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर चंद्रपूरला सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा होता आजचा royal Sheti हवामान अंदाज. असेच नवनवीन royal Sheti हवामान अंदाज पाहण्यासाठी royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा जो काय घंटा आहे तर तो घंटा वाजवा.